माजी नगरसेवक अनंत नेता जाधव यांच्या वतीने सामुदायिक रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस रक्षाबंधन बांधून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ कसबे, युवा सेनेचे धनाजी भोसले, माजी नगरसेवक विनायक विटकर, सचिन साळुंके, दत्तात्रय बडगंची यांच्यासह मान्यवर व असंख्य भगिनी उपस्थित होते.
पाठीमागे असणाऱ्या सर्व भगिनींना विनंती आहे, कृपया आपण थोडंसं थांबवून घ्यायचं आहे. मान्यवरांना राखी बांधल्यानंतर सन्माननीय अनंत जाधव यांना राखी बांधण्यासाठी आपण थोडंसं अवकाश. आजच्या या सामुदायिक रक्षाबंधन सोहळ्यासाठी या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले सन्माननीय विजयकुमारजी देशमुख मालक, सन्माननीय अमोल बापू शिंदे, सन्माननीय विनायकजी विटकर साहेब, माननीय दशरथजी कसबे साहेब.
जो हिंदू धर्माचा पवित्र सण म्हणून ज्याच्याकडे आपण बघितला जातो, बहीण भावाच्या नात्याचा प्रामुख्यानं साजरा होणारा सण रक्षाबंधन, सामुदायिक रक्षाबंधनाच्या या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक शहर उत्तरचे आमदार विजयकुमारजी देशमुख मालक, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे बंधू आनंद नेता जाधव, दशरथ भाऊ कसबे, दत्ता भाऊ, माझ्यासोबत उपस्थित असलेले उंडीगावचे युवा नेते धनाजी भोसले आणि या भागाचे नगरसेवक तथा माझे मित्र विनायकजी भटकर, उपस्थित असलेले सर्वच मंचकावरील मान्यवर, इथं असलेल्या माझ्या माता भगिनी, खऱ्या अर्थानं हिंदू धर्मामध्ये मी सुरुवातीला सांगितलं, काही सण खूप महत्त्वाचे आहेत आणि ते सण वगळता आपण आपलं जीवन व्यतीत करू शकत नाही. ज्या पद्धतीनं दिवाळी, दसरा आपण प्रत्येकाच्या साठी खूप आनंदाचा क्षण आहे, त्याच पद्धतीनं पुरातन काळापासून ते आजपर्यंत बहीण भावाच्या नात्याचा सगळ्यात पवित्र सण मानला जाणारा हा बहिणीचा भावाच्या अवतार असलेला धागा हा नुसतं राखी नाही आहे, तर या नात्याचं खूप मोठं प्रतीक आहे.
गरीब असो, श्रीमंत असो, अब्जाधीश असो, या सगळ्यांसाठी बहीण हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं नातं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल या नात्याला जे पवित्रता आहे आणि ते आपण घरामध्ये साजरी करत असतो. बहीण प्रत्येकाच्या घरामध्ये असते, कधी नवरा म्हणून ती बायको असते, कधी बहीण म्हणून भावाबरोबर असते, कधी ती मुलाची आई असते. तर अनेक नात्यामध्ये आपल्या आपल्या भगिनींना आपण बघत असताना तिचं पूर्ण नातं जर कुठे येऊन थांबत असेल तर ते भावापाशी थांबतं. कारण जी गोष्ट कितीही जवळचा नवरा असला, नवरा जरी महत्वाचाच आहे, पण नवऱ्याला जे सांगू शकत नाही हक्कानं ते फक्त बहीण एका भावाला सांगू शकते. तेवढं नातं बहीण भावाचं मोठं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ असू द्या किंवा आता आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना बहिणीशिवाय आयुष्य पूर्ण होऊ शकत नाही, इतकं पवित्र नातं. आणि नेता आपण आपल्या तर सख्या बहिणीकडनं राखी बांधता, पण आज आपण ज्या काही तुम्ही समाजात ज्या या बहिणींना सक्का भाऊ म्हणून उभं राहण्याची जी भूमिका केली, 4 वर्ष झालं घेता, नुसतं एक दिवसासाठी नाही तर सातत्याने मी बघतो मराठा वस्तीमध्ये कार्यक्रम होत असताना आनंद नेता जाधवांचा कार्यक्रम जेव्हा असतो, पुरुषांपेक्षा कितीतरी पटीनं महिला त्याच्या पाठीमागं भाऊ म्हणून उभं राहत असतात आणि तुम्ही बहीण लोक त्याच्या पाठीमागं आहे म्हणून आनंद नेता सगळ्या सोलापूर जिल्ह्याचा नेता म्हणून फिरू शकताय. ती सगळी ताकद कुणात आहे तर या बहिणीमध्ये आहे. राखी बांधलं म्हणून नातं संपतं असं नाही, त्याच्यानंतर खरी अर्थानं जबाबदारी येते आणि ते जबाबदारी पाळण्याचं काम आपल्या या सगळ्यांच्या माध्यमातून होत आहे. मला आनंद नेता आणि मालकांना आनंद वाटतोय की मागं जे सरकारने सांगितलं होतं की या सगळ्या बहिणींना लाडक्या बहिणीची भेट देऊन सरकारने एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादांनी एक बहिणीच्या पाठीमागं उभं राहण्याचं आणि महिन्याला 1500 रुपये खऱ्या अर्थानं ती कायमची भेट हे सरकारच्या माध्यमातून आपण जी दिलेली आहे. तुम्ही आमदार साहेब तिथं विधान भवनात आहे, बरेचदा आमच्या माता भगिनींना एखादा महिन्याचा चेक पुढे मागं झाला की टेन्शन येत आहे की ही योजना बंद बिंद होते का काय. पण मला विश्वास आहे विजयकुमार देशमुख सारखे आणि राज्यात असलेल्या देवेंद्रजींचं, एकनाथ शिंदेचं जे सरकार आहे या सरकारच्या काही कामं बाजूला ठेवतील, पण बहिणींना जी काय त्यांनी वर्षाची ओवाळणी दिली आहे ती कधीही बंद होणार नाही आणि आपण ती बंद होऊ देऊ नये ह्यासाठी प्रयत्न करत राहावं असा मी आमदार साहेबांना विनंती करतो. कारण ती जी रक्कम आहे ती रक्कम नाही आहे तर ते आमच्या बहिणीला असलेला आधार आहे आणि सरकार रूपी आपण जी काही मदत करता ही बाकीची कामं तर करतो आपण, ड्रेनेज, दिवाबत्ती, लाईट, ह्याच्या पलीकडे जाऊन जी बहिणीला भेट देण्याचं काम सरकार म्हणून केलेलं आहे त्याचंही मनापासून मी आपण ते पुढे कंटिन्यू ठेवाल अशी शुभेच्छा देतो. आजच्या या पवित्र सणादिवशी आम्हाला इथं बोलवलात, मान सन्मान दिलात त्याबद्दल आयोजकाचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय
बंधनाच्या निमित्तानं आज कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिवसेनेचे शहर प्रमुख आदरणीय अमोलबापू शिंदे, आमच्या नेते, उपस्थित असलेले सगळे सन्माननीय व्यासपीठ उपस्थित असलेले सगळे आमच्या लाडका बहिणी, सगळ्याला राखी पौर्णिमेचे शुभेच्छा देतो. गेले आणि जेव्हा अनंत जाधवने आपल्याला या आम्हाला सगळ्याला बोलून आपल्या लाडक्या बहिणीच्या हस्ते आम्हाला राखी बांधण्याचा आज कार्यक्रम गेल्या 2-4 वर्षापासून जे चालू केलंय त्याबद्दल आभार मानतो. घरात तर राखी बांधलं जात आहे, तुम्ही आपल्या भावाला बांधतो, पण तरी राजकीय काम करणारे, सामाजिक काम करणाऱ्यांची जाणीव, स्वतःच्या कामाची जाणीव राहावं या निमित्तानं बांधलं जात आहे. आपल्या बहिणींनी जाणीव करून देतात की तुमचं काम काय आहे, तुम्ही या समाजाचे आपण राजकारणात आणि समाजात काम करत असताना या एवढ्या सगळ्या बहिणींचं अनेक अडी अडचणी असतात, त्यावेळी आपण शब्द दिला तर धावून यावं. आणि त्या निमित्तानं आनंदाने गेल्या वेळेला मी सांगितलं होतं की ड्रेनेजचं काम जे आपल्या घरात पाणी पाऊस जोरात आल्यावर घराघरात पाणी येत होतं, त्यावेळी ते ड्रेनेज काम झालं. आज एवढे मोठे पाऊस आलं तरी थोडं घरात पाणी आज कमी झालंय, तरी त्यांनी म्हणले की या आपल्या मराठा वस्तीचं पूर्ण ड्रेनेज लाईन बदलायला पाहिजे, पिण्याचं पाईपलाईन दोन्ही.